स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तानो, तुमच्या जिभेवर स्वामींचे नाम सतत घोळत असेल तर तुम्ही कुठल्याही संकटातून मुक्त होऊ शकता. कुठल्याही संकटात तुम्ही डगमगणार नाही, कारण एकच स्वामी तुमचे अखंडपणे संरक्षणच करीत असतात. तेवढी अतूट श्रद्धा हवी आणि नामस्मरण अथक हवे, तरच हे शक्य होईल. म्हणून तुम्ही एका स्वामींच्या नामातच गर्क व्हा, बाकी काहीही करू नका. आज आपण पाहणार आहोत स्वामींनी नथोबाची कशी तुरुंगातून सुटका केली ते. तर ते पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्णपणे पाहावा लागेल, ऐकावा लागेल. अक्कलकोट संस्थानात नथोबा नावाचा एक स्वामी भक्त खजिनदाराच्या हुद्द्यावर काम करीत होता. पराकाष्ठेचा स्वामी भक्त असलेला नथोबा आपल्या कर्तव्यात अतिशय चोख होता. स्वामींची सकाळ संध्याकाळ पूजा करून त्यांच्याच नामस्मरणात तो अखंड दंग असायचा. सत्वस्थ वृत्तीच्या नथोबाचा द्वेष करणारे दुष्ट लोक अक्कलकोटात होतेच. त्या दुष्ट लोकांनी काय केले तर खजिन्यातले 2000 रुपये काढून घेतले. नथोबाला काहीच माहीत नव्हते. दुसऱ्या दिवशी याच दुष्ट लोकांनी राजाला जाऊन सांगितले की महाराज, आपण नथोबावर खूप विश्वास टाकता ना, परंतु खजिना नीट सांभाळला जातो का ते पहा एकदा. रोज थोडे थोडे पैसे हा तुमचा खजिनदार काढून घेतो आहे असा आमचा संशय आहे. राजाने खजिन्यातली रक्कम मोजायचा आदेश दिला तेव्हा त्या 2000ची तूट आहे हे राजेसाहेबांच्या लक्षात आले. राजाने नथोबाला कैद करून तुरुंगात टाकले. अत्यंत प्रामाणिक असणाऱ्या नथोबाला खूप खूप वाईट वाटले. त्याने स्वामींचा धावा केला. रात्रभर नथोबा एकदम अस्वस्थ होता. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. राजेसाहेब स्वामींच्या दर्शनाला आले आणि हात जोडून उभे राहिले. त्यांच्याबरोबर दाजीबा भोसले हे त्यांचे कारभारी आले होते. याच कारभाऱ्याने खजिना मोजून 2000ची तूट आहे असे राजेसाहेबांना सांगितले होते. राजेसाहेबांना पाहताच स्वामींनी राजांकडे जळजळीत नजरेने पाहिले. राजेसाहेब घाबरले. स्वामींना त्यांनी वाकून नमस्कार केला. तेव्हा स्वामी एकदम कडाडले, खजिना नीट मोजला आहे काय?
कारण नसताना आमच्या भक्तांना तुरुंगात डांबून ठेवता. राजा घाबरला. त्याने दाजीबांना पुन्हा खजिना मोजायला सांगितला. रक्कम बरोबर होती, एका पैची सुद्धा तूट नव्हती. राजाला पश्चाताप झाला आणि त्याने नथोबाला कैदेतून मुक्त केले. त्याची क्षमा मागितली. पुन्हा कामावर यायची विनंती केली राजाने. नथोबाला स्वामींनी कृपावंत होऊन मदत केली होती. नथोबा स्वामींकडे धावत धावत आला. स्वामींच्या चरणावर आपला माथा ठेवला. अश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. म्हणाला, स्वामी, तुमची लीला अगाध आहे. आता मी फक्त तुमचीच सेवा करणार. नथोबाने राजाची चाकरी सोडली आणि तो स्वामीचरणी सेवा करू लागला. आता त्याच्या आनंदाला दिशा सुद्धा पुरत नव्हत्या. अशा ह्या स्वामींच्या लीला आहेत, आपल्या अंगावरती काटा आणणाऱ्या अशा लीला आहेत स्वामींच्या. तर आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.